प्रशासनाच्या पुढाकाराने दिव्यांगांना नवे पंख, सेवा हक्क दिनानिमित्त साकूर येथे व्हीलचेअर वाटप. इगतपुरी तालुक्यातील साकूर येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर व सेवा हक्क दिनानिमित्त एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात आलाय. इगतपुरी तहसील कार्यालयाच्या माध्यमातून 10 दिव्यांग बांधवांना मोफत व्हीलचेअरचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमास आमदार हिरामण खोसकर, मराठा विद्या प्रसारक समाज संचालक ॲडव्होकेट संदीप गुळवे, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी ओमकार पवार, तहसीलदार अभिजित बारवकर, निवासी नायब तहसीलदार धनंजय लचके, नायब तहसीलदार अनिल भंडारे, वर्षा वाघ तसेच विविध शासकीय कार्यालयांचे प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमात कोमल बोराडे ओंडली, मोहनसिंग परदेशी वाकी, गौतम तळोरे घोटी खुर्द, स्वाती जाधव अडसरे बुद्रुक, ज्ञानेश्वरी खडके भावली खुर्द, गोकुळ सहाणे साकूर, वैशाली शिंगोडे साकूर, शोभा सोनवणे कुशेगाव आणि फोकणे दिलीप संपत या दिव्यांग लाभार्थ्यांना व्हीलचेअर प्रदान करण्यात आले. या प्रसंगी आमदार हिरामण खोसकर यांनी प्रशासनाच्या दिव्यांग उत्थानातील भूमिकेचे महत्त्व अधोरेखित करत भावनिक शब्दात शुभेच्छा दिल्या. सहाय्यक जिल्हाधिकारी ओमकार पवार यांनी दिव्यांग बांधवांच्या पाठीशी प्रशासन नेहमी उभे राहील असे ठाम आश्वासन दिले. व्हीलचेअर प्राप्त झाल्यानंतर दिव्यांग बांधवांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधानाचे भाव स्पष्टपणे दिसून येत होते, ज्यामुळे उपस्थित अधिकाऱ्यांनाही समाधानाचा अनुभव मिळाला. कार्यक्रमास प्रहार अपंग क्रांती संघटनेचे इगतपुरी तालुका अध्यक्ष सोपान परदेशी यांचे विशेष सहकार्य लाभले. हा उपक्रम दिव्यांगांच्या स्वावलंबनासाठी प्रेरणादायी ठरला असून प्रशासनाच्या संवेदनशीलतेचा उत्कृष्ट नमुना ठरलाय. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.